नमस्कार. आज आपण सफर करणार आहोत एका अशा जलदुर्गाची जो महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर शांतपणे उभा आहे. हा किल्ला म्हणजे padmadurg. हा किल्ला मुरुड जंजिराच्या अगदी समोर असून त्याला kasa killa म्हणून सुद्धा ओळखलं जातं. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी 1617व्यामध्ये बांधला. मुरुड जंजिराच्या सिद्धीसारख्या शक्तिशाली शत्रूला प्रतिउत्तर देण्यासाठी हा किल्ला बनवला गेला. शिवाजी महाराजांचं धोरण स्पष्ट होतं: सिद्दीला आतमध्ये कोंडणे आणि समुद्रातून त्यांच्या हालचालींवर नियंत्रण ठेवणे. किल्ल्याची रचना आणि महत्त्व. पद्मदुर्गची रचना एकदम विशिष्ट आहे. लहान असूनही त्यात एकदम मजबूत कोटेदार आणि बुरुज आहेत. या बुरुजांवरून शिवाजी महाराजांचे सैनिक सिद्दीच्या जहाजावर नजर ठेवायचे. किल्ल्यात एक गोळा कोठार, पाण्याचे टाके आणि काही बुरुज आहेत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे एक गोळा कोठार. हे ठिकाण शस्त्रांचे रक्षण करण्यासाठी बनवले होते. padmadurg हा फक्त एक किल्ला नव्हता, तो शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि सामुद्री शक्तीचा प्रतीक होता. याच किल्ल्याच्या मदतीने मराठ्यांनी सिद्दीला निर्बंध ठेवले. आज हा किल्ला शांत आहे, पण त्याच्या प्रत्येक दगडामध्ये शिवाजी महाराजांची गाथा अजूनही जिवंत आहे. निष्कर्ष तरी padmadurg अचानक प्रसिद्ध नाही. तो मुरुड जंजिराच्या शक्तिशाली किल्ल्याच्या छायेतून लहान वाटतो, पण जिथे जंजिरा हा एक शक्तिशाली गड आहे, padmadurg हा एक युद्धनीतिक किल्ला होता. एक किल्ला जो लहान असूनही छत्रपती शिवाजी महाराजांचा दूरदृष्टी आणि युद्धनीतिक चातुर्य दाखवतो. पुढच्या वेळी तुम्ही मुरुड जंजिराला भेट द्याल तेव्हा पद्मदुर्गला पाहायला विसरू नका. हा एक असा किल्ला आहे जो अचानक लक्षात येत नाही, पण जिथे इतिहास आपली गाथा शांतपणे सांगतो. धन्यवाद.